घरात लग्न म्हटलं की आपल्याला देण्याघेण्याच्या छोट्या छोट्याशा वस्तू लागतात. तसेच बायकांना हळदी कुंकू लावल्यानंतर देण्यासाठी ब्लाऊज पीस किंवा साडी वगैरे आपल्याला द्यावी लागतेच. पण त्याऐवजी आपण अशा छोट्या छोट्याशाही काही वस्तू घेऊ शकतो. ब्लाऊज पीस घेतल्यानंतर त्या कोणी ब्लाऊज शिवतंच असंही नाही आणि साडीही आपल्याला देणं कॉमन झालेलं आहे. तर त्याऐवजी आपण काय घेऊ शकतो हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तसेच मी काय काय घेतलं आणि त्याची पॅकिंग कशी केली हेही तुम्हाला दाखवणार आहे. कारण कुठलीही वस्तू आपण देताना त्याची छान पॅकिंग केली की ते अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि द्यायलाही खूप छान वाटतं.
तर साडी ही आपण देण्याघेण्यासाठी नेहमी घेतोच, पण साडीऐवजी असं काय घेता येईल, तर अशा खूप वस्तू असतात आणि बायका त्या नक्की वापरतीलच अशा ह्या वस्तू आहेत. तर दोन छोट्या पर्स मी आणलेल्या आहेत. यामधली एक मोठी साईज आहे, एक छोटी साईज आहे. तर ज्या छोट्या पर्स घेतलेल्या आहेत, बटवे आहेत ते, तर आपण लग्नात औक्षण केल्यानंतर पाच बायका औक्षण करतात, हळदी कुंकू लावतात, तर त्यांनाही काहीतरी द्यायचं असतं. तर पहिले ब्लाऊज पीस द्यायचे, तर ब्लाऊज पीस ऐवजी आपण छान असे काहीतरी देऊ शकतो. तर असे मी छोटे बटवे पर्स घेतलेले आहेत आणि ह्या मोठ्या पर्स आहेत. जर तुम्हाला साडी कोणाला द्यायची असेल तर त्या साडीला ऑप्शन म्हणून तुम्ही ह्या पर्स घेऊ शकतात आणि अगदी होलसेल भावातही मिळतात. मेन म्हणजे ह्या वापरण्यात येतात. साडी प्रत्येकच जण बायका प्रत्येक वापरतीलच असं नाही, कारण की साडी ही इतकी कॉमन असते की बायकांकडे खूप साड्या असतात आणि त्यावर पुन्हा ब्लाऊज शिवा, ते फॉल पिको करा, हे सगळे प्रश्न असतात. तर त्याऐवजी आपण त्यांना अशा पर्स देऊ शकतो. तर हे छोटे बटवे आहेत, हे तुम्ही जर होलसेलमध्ये घेतलं तर तुम्हाला चांगल्या रेटमध्ये मिळतील. नाशिकमध्ये होलसेल मार्केट आहेत गावात, तर तिथून मी हे आणलेले आहेत छोटे बटवे आणि मोठ्या पर्स. तर यामध्ये खूप कलर ऑप्शन व्हरायटीही खूप होती.
साखरपुडा आणि श्रीमंती पूजनाची पूजा जी असते तर त्यावेळी पाच बायका हे औक्षण करतात, तर त्यावेळी त्यांना आपल्याला हातात काहीतरी द्यायचं असतं. तर त्यासाठी हे बटवे घेतलेले आहेत आणि वेगवेगळ्या कलरचे आहेत आणि मेन म्हणजे यूजफुल आहे. मी तुम्हाला हे ओपन करूनही दाखवते. अगदी डेली यूजमध्ये त्यांना यूज होणारे आहेत. कुठेही बाहेर जायचं असेल तर मोबाईल, छोटीशी एक पाऊच म्हणा किंवा पैसे वगैरे सगळे यामध्ये बसेल आणि हातात कॅरी करता येईल असंही आहे आणि दिसायलाही छान ॲट्रॅक्टिव्ह आहेत. तर ह्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मोठ्या पर्स आहेत ज्या साडीऐवजी देण्यासाठी घेतलेल्या आहेत. तर साडी खूप कॉमन गोष्ट आहे म्हणून म्हटलं काहीतरी पर्सचा वेगळा प्रकार बघूया. आणि ह्या पर्स स्लिंग बॅगसारख्या आहेत ज्या आपण कुठेही शॉपिंगला जाताना किंवा कुठेही मार्केटमध्ये जाताना वगैरे यूज होतील आणि मोठ्या आहे. 3 ते 4 याला कप्पे आहेत आणि कप्प्यांची जी साईज आहे ती पण बऱ्यापैकी मोठी आहे. तर तुम्ही मोबाईल, एक हातातलं वॉलेट, इतर बऱ्याचशा गोष्टी यामध्ये कॅरी करू शकतात. एक छोटीशी पाण्याची बॉटल, एक छोटासा डब्बा वगैरेही ठेवू शकतो आणि आपल्याला अडकवायलाही इझी आहे. बेल्टची क्वालिटी जी आहे ती एकदम चांगली आहे. तर असं दोन प्रकारच्या वेगवेगळ्या पर्स घेतलेल्या आहेत साडीऐवजी आणि ब्लाऊज पीसऐवजी देण्यासाठी. तर यातला आता आपण नुसत्याच हातात द्यायच्या नाही आहेत किंवा नुसत्याच प्लास्टिकच्या पिशवीतही द्यायच्या नाही आहेत, तर ते थोडंसं दिसायला आणि बघायलाही बरोबर वाटत नाही. तर आता आपण याला छान पॅकिंग करणार आहोत, म्हणजे देताना आपल्याला छान असं अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर छोटे जे बटवे आहेत त्यासाठी घेतलेला आहे, कारण की ते छोटे आहेत आणि असे पूर्ण चपटे होऊन ते बसतील.
कागदी पेपर घेतले
तर कागदी पेपर यासाठी व्यवस्थित बसला जाईल म्हणून कागदी पेपर घेतलेला आहे आणि चारही साईडने आपल्याला याला व्यवस्थित पॅक करायचं आहे. पॅकिंग करायला बसल्यानंतर आपल्याला सगळ्या वस्तू ह्या घेऊन बसायच्या आहेत. यासाठी सेलो टेप लागतं, स्टॅपलर लागतं, कात्री, या सगळ्या गोष्टी आपल्याला लागणाऱ्या असतात. तर सारखं सारखं उठू नये आणि फास्ट आपली पॅकिंग व्हावी यासाठी ह्या सगळ्या वस्तू आपल्याला लागतात. तर ह्या सगळ्या वस्तू घेऊन बसायच्या आहेत आणि हे सगळी पॅकिंग झाल्यानंतर मी सगळ्याच बॉक्सला किंवा सगळ्या पॅकिंगला लेबल लावलेले आहेत, म्हणजे ओळखू येतील की ही पॅकिंग केलेली जी आहे ती कशासाठी किंवा बॉक्समध्ये काय काय ठेवलेलं आहे. आता हे जे पॅकिंग करून ठेवलेले आहेत पर्सचे पीस, यासाठी लेबल आणलेले आहेत आणि हे 40-42 रुपयांचं हे लेबलचं पाऊच आहे. भरपूर लेबल यामध्ये येतील. ते चिटकवल्यानंतर आपण वरती त्यावर नावही टाकू शकतो, म्हणजे लवकर आपल्याला ते लक्षात येईल. तर प्रत्येक पॅकिंग केल्यानंतर किंवा आपण साड्यांची पॅकिंग करतो, इतर बऱ्याचशा गोष्टींची पॅकिंग करतो, तर त्यावर नाव टाकलं तर आपल्याला मध्ये उघडून बघायची गरज नाही आहे किंवा कोणाकोणाला द्यायचं आहे, जर तुम्हाला नावं माहिती असतील तर तुम्ही त्यांची पर्सनली नावं टाकूनही ते ठेवू शकतात, म्हणजे ती वस्तू त्याच व्यक्तीला दिली जाईल आणि लेबल लावल्यामुळे आपल्याला जी ती वस्तू पटकन आयडेंटिफाय करता येईल, पटकन ओळखता येईल.
आणि आपली अजिबात फजिती होणार नाही आहे.
तर यासाठी लेबल लावणं किंवा मोठे मोठे स्टिकर जे असतात ते आणून ते लावणं खूप महत्त्वाचं आहे. तर मी प्रत्येक बॉक्स म्हणा किंवा इतर सगळ्या पॅकिंगला लेबल आणि स्टिकर लावलेले आहेत. तर सोपं होण्यासाठी हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमच्याकडे जर कुठले कार्यक्रम असतील, तुम्ही जे किराणा भरतात ते डबे आपले जे असतात स्टीलचे डबे, प्लास्टिकचे डबे, तर त्यामध्ये कुठे काय भरलेलं आहे हे तुम्हाला ओळखू येण्यासाठीही तुम्ही या लेबलचा वापर करू शकतात. कारण प्रत्येक डबा प्रत्येक वेळेस उघडून बघायचा, यामध्ये आपला वेळ खूप जातो. पण लेबल लावलेले असतील तर आपण समोरूनच लगेच लेबलवरनं नाव बघून तोच डबा आपल्या हातात येईल. यासाठी लेबलिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि लग्नामध्ये किंवा आपल्या घरी कुठलंही कार्य असेल तर धावपळ आपली खूप असते, त्यामुळे आपल्याकडे इतकाही वेळ नसतो की सगळं आपण एक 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 उघडून बघायचं. आता जे छोटे बटवे माझे होते ते सगळे पॅक करून झालेत आणि पॅक केल्यानंतर एकत्र मी ते प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवलेले आहेत आणि वरतून लेबल लावलेलं आहे.
आता मोठ्या पर्स
पॅकिंग करायला घेतलेले आहेत. मोठ्या पर्स पॅकिंग करण्यासाठी मी
प्लास्टिकचा जो कागद आहे तो वापरणार आहे. ह्याला कागदी पेपर वापरणार नाही आहे, कारण की कागदी फाटू शकतो आणि मोठ्या ज्या बॅग आहेत त्याला पॅकिंग करण्यासाठी थोडंसं बरंचसं फोल्ड वगैरे करावं लागतं आहे, म्हणून मी ते प्लास्टिकचे पेपर यासाठी वापरलेले आहेत. यामध्येही कलर आणि डिझाईन ऑप्शन आपल्याला खूप असतात आणि छानही वाटतात असे देण्यासाठी. आणि पॅकिंग करताना सेलोटेप कट करण्यासाठी आपल्याला हा एक स्टँड असतो ज्याला ब्लेड दिलेला आहे. तर हा स्टँड जर तुम्ही वापरलात तर तुम्हाला पॅकिंग करण्यासाठी खूप इझी पडेल आणि पटापट पटापट असे पॅकिंग होतील. तर ज्या माझ्या साडीऐवजीच्या बॅग पर्स द्यायच्या होत्या त्याचीही पॅकिंग मी सगळी करून घेतली.
तर तुमच्या घरी
कुठलं कार्य असेल तर तुम्हीही अशी पॅकिंग करून असे साडीऐवजी देण्याच्या इतरही वस्तू भरपूर आहेत, तर त्याही तुम्ही घेऊ शकतात. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका.